ईशान्वी आणि परी दीदी, आज आपल्याला नाश्त्याला काय बनवणार आहे तुम्ही?
पराठे.
पराठे बनवणार आहे का? ओके, म्हणजे आत्ता आपल्याला इशू बघा पीठ चाळते आणि इथं हे जे काय आहेत सर्व रेडी करते आतमधले टाकायचं मटेरियल. तर लहानपणीचा मस्तपैकी.
हा घे, पाणी टाकून त्याला पीठ बनवते तो.
अरे बाबा, हात खराब होतील का? <laughs> हात खराब होत आहे.
<laughs> हा टाक.
टाक, थोडं थोडं टाका.
अगं इकडे नको, इकडे नको, त्याच्यात टाक, त्याच्यात टाक. थोडंच टाक, थोडंच टाक. हा हा, बस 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 बस.
पडलंच नाही रे. पण ईशान्वी छान स्वयंपाक बनव बरं का. ए बच्चू,
करा मिक्स, करा मिक्स.
लहानपणीचे दिवस आठवले हो की नाही? हा, किती छान खेळत आहे.
गावाला आल्यावर अशीच मज्जा असते.
गावाला आल्यावर अशीच मजा असते. अरे वा,
हा ना मनू? हा, झालं का पीठ? नाही ना, त्याच्यात अजून माती लागते.
मोबाईल किंवा इतर काही गोष्टींपेक्षा हे भारी आहे ना परी?
परत
ईशान्वी, काय खायला येऊ मी?
पराठे.
पराठे खायला येऊ का? तू बनवणार माझ्यासाठी पराठे? बर बर, नक्की येणार हा. फुलं आता म्हणजे फुलं कशाला टाकले ते?
मातीचा स्वयंपाक.
असं आहे का?
हा ना,
इशू, तू दीदीला मदत करते का काम वाढवते का बच्चा? मला सांग बरं इकडे बघून,
ती वेगळीच डिश बनवतीये.
कोणती डिश बनवते?
काय माहिती, ते मला पण नाही माहिती. आम्ही तर सध्या पराठे बनवणार होतो, पण त्या आटाचं हिने काय करून ठेवलं,
अरे आटा इथे खराब केलाय का म्हणजे?
परत बनवायला लागणार. हा टाक टाक टाक. हा बरोबर केलं, बरोबर केलं. पाणी नको टाकू आता, माती टाक फक्त. हा म्हणजे ते जरा कडक.
छान छान छान, खेळा खेळा. मोबाईलपेक्षा भारी आहे. सकाळपासून मोबाईलसाठी रडत होती ना. ए इशू, मोबाईलपेक्षा हे छान आहे ना हा खेळ? इकडे बघून सांग सगळ्यांना, मोबाईलपेक्षा छान आहे ना हा खेळ? मग मोबाईल नाही बघणार ना आता? हा, असं खेळत जायचं बाळा.
बाई ग, त्या पिठाचं काय करून ठेवलं.
आता परत पाणी टाकावं लागेल का?
पाणी आधी पाणी जास्त केलं, आता पीठ जास्त केलं. काय ग बाई तू थांब, ती थोडी माती याच्यात टाक, थोडी माती याच्यात टाक ती परत, आणि थोडं पाणी मिक्स कर त्याच्यात.
काय करा.
एवढं पण नव्हतं हे बनवायचं. थांब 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 कर. हा
ओके, आता पराठे बनवायला सुरुवात केली का रे बाळांनो?
हो
ओके, छान छान बनवा पराठे.
हा
इशू छान बनवणार ना?
छान.
मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व खेळतात आहे.
बाई ग,
जर म्हणजे मुलांना मोबाईलपेक्षा हे बेस्ट आहे. इशू पण मोबाईल खूप वापरते, कमी करायचा तिचा मोबाईल, येणाऱ्या कालावधीत कमी पण होईल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. सांगा, सांग सर्वांना, सांग ना लाईक करा, लाईक करायला सांग रे इशू.
लाईक करा बोल बरं.
कर बरं इशू परी, सांगा बरं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर पण करा.
आणि
Bye bye.
अरे हो, Bye bye बोलायचे का?
<laughs>